गोविंद शिल्प घेऊन येत आहे 79 ट्विन बंगलोचा भव्य दिव्य पंढरपुरातील एकमेव प्रकल्प. आमच्या प्रकल्पाची वैशिष्ट्ये: मनाला शांती देणारं महादेवाचं मंदिर, मुख्य रस्ता सुमारे 30 फुटांचा, अंतर्गत रस्ता सुमारे 20 फुटांचा, ग्रामपंचायत योजनेचा प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र नळ, सांडपाण्याची सुरक्षित विल्हेवाट, सर्व टाइल्स ग्लॉसी आणि नामांकित कंपनीच्या, सर्व स्टेअर, खिडक्या, चौकटी सुपर ब्लॅक ग्रेनाइट, दोन्ही अटॅच बाथरूम पूर्णपणे टाइल्स, पंतप्रधान हर घर नल योजना पूर्णत्वाकडे, bathroom, basin, kitchen, CP fittings हे जगवार कंपनीचे, स्टील वर्क पूर्णपणे जिंदाल कंपनीचे, 1000 लिटर पाण्याची टाकी, 150 लिटर सोलर वॉटर हीटर सोबत वॉटर प्युरिफायर, प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र पार्किंग, दर्शनीय भाग पूर्णपणे डॅटो टाइल्स, टाटा प्रवेश कंपनीचे आकर्षक भक्कम दरवाजा, फुटी उंचीचे सुरक्षित कंपाऊंड. मग विचार काय करताय? गोविंद शिल्प. पत्ता: गट नंबर 95, हॉटेल अंगण शेजारी, टाकळी रोड, पंढरपूर.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलवरील PVN म्हणजेच पंढरी वार्ता या न्यूजला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा.
मागील काही दिवसात पंढरपूर तालुक्यातील भीमा नदी काठावरच्या विविध गावाच्या हद्दीतून होणारा अवैध वाळू उपसा पूर्णपणे मोडीत काढण्याचे महसूल व पोलीस प्रशासनानं चांगलंच मनावर घेतलं असून सोलापूर जिल्ह्याचे पालकमंत्री जयकुमार गोरे यांनी दिलेला इशारा यास कारणीभूत असल्याचं म्हटलं जात आहे. पंढरपूर तालुक्यात वाळू माफिया हे पोलीस आणि महसूल प्रशासनाचे अधिकारी अथवा कर्मचारी हे विविध मंत्री अथवा प्रशासकीय अधिकारी यांच्या दौऱ्यावेळी प्रोटोकॉलमध्ये व्यस्त असल्याची संधी साधत अधूनमधून वाळू चोरीसाठी सक्रिय होतात अशी चर्चा मागील काही दिवसांपासून होताना दिसून येत होती. दिनांक 24 फेब्रुवारी शहरानजीकच्या चंद्रभागा नदी पात्रामध्ये पंढरपूर इसबावी दरम्यान असणाऱ्या ओढ्यामधील अवैध वाळू वाहतुकीसाठी वापरण्यात येणाऱ्या 8 लाकडी होड्या जेसीबीच्या साहाय्यानं नष्ट करण्यात आल्या. तसेच शिरडोन इसबावी दरम्यान असणाऱ्या ओढ्यामधील अवैध वाळू वाहतुकीसाठी वापरण्यात येणाऱ्या 10 लाकडी होड्या कटरच्या साहाय्यानं कट करून पूर्णपणे नष्ट करण्यात आल्याची माहिती तहसीलदार सचिन लंगुटे यांनी दिली. पंढरपूर तालुक्यातील अवैध वाळू उपसा रोखण्यासह वाळूची अवैध वाहतूक करणाऱ्यांच्या विरोधात कारवाई करण्यासाठी प्रांताधिकारी सचिन इतापे यांच्या मार्गदर्शनाखाली तहसीलदार सचिन लंगुटे यांनी विविध पथकांची नेमणूक केली आहे. दिनांक 24 फेब्रुवारी 2024 रोजी पंढरपूर शहरानजीकच्या चंद्रभागा नदीपात्रामध्ये पंढरपूर इसबावी दरम्यान असणाऱ्या ओढ्यामधील अवैध वाळू वाहतुकीसाठी वापरण्यात येणाऱ्या 8 लाकडी होड्या जेसीबीच्या साहाय्यानं नष्ट करण्यात आल्या. तसेच शिरडोन इसबावी दरम्यान असणाऱ्या ओढ्यामधील अवैध वाळू वाहतुकीसाठी वापरण्यात येणाऱ्या 10 लाकडी होड्या कटरच्या साहाय्यानं कट करून पूर्णपणे नष्ट करण्यात आल्या. या कारवाईमध्ये मंडळ अधिकारी विजय शिवशरण, राजेंद्र वाघमारे, रिगन चव्हाण, ग्राम महसूल अधिकारी अमर पाटील, प्रमोद खंडागळे, महेश कुमार सावंत, गणेश पिसे, संजय खंडागळे, रविकिरण लोखंडे, पी. पी. कोळगडे, पियुष भोसले, दिगंबर डोईफोडे व पंढरपूर शहर पोलीस स्टेशनचे अधिकारी व कर्मचारी सहभागी झाले होते.